नमस्कार मंडळी. मंडळी, या महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेला कीड म्हणजे भाजप. या भाजपने पूर्ण महाराष्ट्र खाऊन टाकलेला आहे. या भाजपने आतापर्यंत कित्येक तरी रोडचे भ्रष्टाचार पाहिलेले आहेत, कित्येक तरी भ्रष्टाचार केलेले आहेत. इतकंच नाही तर यांनी गिटीसुद्धा खाल्लेली आहे. आता यांनी संडाससुद्धा खाल्ले. आता तुम्हाला जे आठवते ते संडास नाही बरं का, जे काही संडासला निधी असतो, जे काही पैसे लागतात ते सुद्धा खाल्ले. इतकंच नाही तर त्यांनी पुलाचं बांधकाम असेल त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला. इतकंच नाही तर जे काही शेतकऱ्यांचा निधी असेल, नुकसान भरपाईचा निधी असेल, त्याच्यासुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला. शेतकऱ्यांचा पीक विमा सुद्धा खाल्ला. इतकंच नाही तर छत्रपती शिवाजी महाराज यांना सुद्धा यांनी सोडलं नाही. आता छत्रपती शिवाजी महाराज तुम्हाला कदाचित आठवत असेल. छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक एकनाथ शिंदे यांच्या काळात बांधलं होतं, त्यांच्या कार्यकाळात बांधलं होतं. आता छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक जे काही असेल ते एका हवेने, जे काही हवा आली त्या हवेने पडलं असे एकनाथ शिंदे यांचं म्हणणं होतं. आता मला सांगा, इंग्रजाच्या काळात आतापर्यंत जे काही पूल बांधलेले आहेत, जे काही तहसील कार्यालय असतील, जे काही शासकीय कार्यालय असतील, ते इंग्रज गेल्यानंतर सुद्धा ते पडत नाहीत. आता त्यांना जे काही दीर्घकाळ ते जीर्ण झालेले आहेत त्यांना JCBच्या सहाय्याने पाडल्या जाते. मग आपल्या भारत देशातील आणि मुख्यतः या महाराष्ट्रातले जे काही राजकीय लोक आहेत, हे लोकच मुळात त्या लोकांना असं टेंडर देतात ज्यांनी यांना मदत केलेली असेल, राजकारणाच्या वेळेस यांना पैसे दिलेले असेल, काही आर्थिक मदत असेल, काही पाठबळ असेल, ज्यांनी पाठबळ दिलं अशा लोकांना हे टेंडर देतात. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जे काही स्मारक असेल तो कोसळलं आणि जे काही ठेकेदार होता म्हणे, त्यांचा जो काही इंजिनियर होता त्यांना अनुभव नव्हता असं सांगितलं गेलं. म्हणजे जे काही मोठाला पुतळे असतील, जे काही स्मारक असतील, त्यांना फारसा बांधण्याचा अनुभव नव्हता. अशा मूर्ख लोकांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचं काम दिलं जाते. आता जे काही राजकोट आहे त्या राजकोटचे जे काही किल्ला असेल त्या ठिकाणी जे काही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचं त्या ठिकाणी बांधकाम झालेले आहे, त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. आता छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक पडलं आणि जे काही राजकोट असेल त्या राजकोटच्या ठिकाणी जे काही छत्रपती शिवाजी महाराज यांचं बांधकाम झालेले आहे, पुतळ्याचं बांधकाम झालेले आहे, त्या ठिकाणी अशा गलिच्छ पद्धतीचं बांधकाम केलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जे काही चबुतरा असेल त्या ठिकाणचं जे काही खालचं कंपाऊंड असेल ते सुद्धा मोठ्या प्रमाणात ढासळलेलं आहे, त्या ठिकाणी बोगदे पडलेले आहेत. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरती यांनी राजकारण केलं, या महाराष्ट्रातील ते निवडून आले, सत्ताधारी बनले, मुख्यमंत्री पद भेटलं. अशा मूर्ख लोकांना लाज कशी वाटत नाही? छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकावरती जे काही काम दिलेले त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला. एवढंच नाही तर जे काही बांधकाम असतील रोडचे, त्या समृद्धी महामार्ग जे काही नितीन गडकरी यांचा प्रकल्प आहे त्या समृद्धी महामार्गात सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. आता कित्येक तरी जे काही पूल असतील ते कोसळत आहेत, जे काही भगदे असतील त्या ठिकाणी मोठमोठाला पडलेले आहेत. यापूर्वी सुद्धा मी काही जे काही ग्रामीण भागातील पूल असतील त्या पुलाचे सुद्धा व्हिडिओ टाकले होते. त्या ठिकाणी सुद्धा आता बरसात झाल्यानंतर त्या ठिकाणी कित्येक लोकांचे जीव जातात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण तर जे काही ठेकेदार असतील व्हिडिओ टाकल्यानंतर सुद्धा ते पाहत नाहीत किंवा त्या गोष्टीची त्यांना वचक नाही, भीती नाही. कारण तर यांचे आमदार, यांचे खासदार, यांचे राजकीय लोक हे वरती बसलेले आहेत, यांचं काही वाकडं होणार नाही हे यांना निश्चित माहीत आहे. म्हणून यांना वचक नाही, भीती नाही, ते कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही. एखादा सर्वसामान्य लोकांचा जीव यांच्यासाठी एक कवडी मोल झालेला आहे. यांना कोणत्याही प्रकारच्या त्या शेतकऱ्यांच्या, त्या नागरिकाची कोणत्याही प्रकारची दखल घेण्याची गरज नाही असं तरी वाटते. कारण तर यांना पैसा मिळतो आणि जे काही राजकीय लोक असतील त्यांचं ज्यावेळेस विलक्षण असेल, राजकारण असेल, ज्यावेळेस त्यांची सत्ता येत असेल त्या ठिकाणी हे पैशाचा वापर करतात, राजकीय बळ देतात, गुंडसुद्धा यांचे मोठ्या प्रमाणात आहेत. आणि अशाच पद्धतीचे जे काही राजकीय लोक असतील हे त्यांना निवडून देतात. हे म्हणजे सर्वसामान्य ठेकेदार लोक हे त्यांना निवडून देतात. निवडून दिल्यानंतर यांनाच परत टेंडर दिलं जातं. अशाच पद्धतीचे मोठाला भ्रष्टाचार केले जातात. chhatr Pati Shivaji maharaj नाव घेण्याची तुमची लायकी नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव तुम्ही घेतलं पाहिजेत नाही. इथून पुढे तरी सावध व्हा. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरती तुम्ही मोठे झालात त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये ज्या गडकिल्ल्यामध्ये त्यांचं वास्तव्य होतं अशा गडकिल्ल्यावरती त्या ठिकाणी तुम्ही भ्रष्टाचार करता, त्या ठिकाणी निधी लाटण्याचं काम करता. जे काही तुमचे ठेकेदार असतील त्या ठेकेदारांना तुम्ही निधी वाटप करता, त्यांना टेंडर देता, हे कुठेतरी ध्यानात असलं पाहिजे. अशा पद्धतीचं जर कृत्य होत असेल तर ते कुठेतरी थांबलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा तुम्हाला अधिकार नाही, तो तुम्ही बंद केला पाहिजे असं मला तरी वाटते. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन मोठे झालात त्यांची लाज बाळगा. आणि जे काही सत्ताधारी असतील त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कदाचित भ्रष्टाचार कुठेही करा, तुम्हाला प्रत्येक जागेवर आहे, शेंद खा, गिट्टी खा, काय खायचं ते खा, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यावरती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरती किंवा स्मारकावरती भ्रष्टाचार थांबला पाहिजे असं मला तरी वाटते. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा. जय शिवराय.